ताकाचा एक कढीमध्ये यूज करता, ते म्हणजे त्याला गरम केलं जातं, तर ते योग्य आहे का नाही?
बरोबर. आता कढी जी आहे ती तुम्ही चवीसाठी नक्कीच इन्क्लूड करू शकता. असं नाहीये की सगळेच पदार्थ तुम्हाला अवॉइड केले पाहिजेत. कढी जर तुम्ही महिन्यातून एकदा खात असाल, 2 महिन्यातून दोनदा किंवा फार फार तर 2 महिन्यातून एकदा खात असाल तर ती तुमच्या शरीरासाठी बाधणार नाही. पण नित्य सेवन करणारे पण आहेत, म्हणजे कढी आठवड्यातून दोनदा तीनदा खातातच खातात, तर ते चुकीचंच आहे. कारण का ताकामध्ये तुम्ही हरभऱ्याचं पीठ मिसळताय की जे ऑलरेडी पचायला जड आहे, त्याला आणखी तुम्ही जड करताय. प्लस त्याचा दुसरा बॅड इफेक्ट काय आहे की जेव्हा तुम्ही त्याला उष्णता देता तर उष्णता देऊन त्याचे गुणधर्म, ताकाचेही गुणधर्म बदलतात, पिठाचेही गुणधर्म बदलतात आणि मग तुम्हाला बद्धकोष्ठता होण्याची शक्यता असते, म्हणजे पचनाच्या रिलेटेड विकार होण्याची शक्यता असते.